नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मग आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकतीच आपल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. बातमी काय आहे ते आता आपण पूर्ण सविस्तर पाहूयात. केंद्र सरकारने लाखो पेन्शनर्स आणि फॅमिली पेन्शनधारकांना नवीन वर्षात मोठी भेट दिली आहे. या पेन्शनधारकाच्या उपचारांसाठी फिक्स्ड मेडिकल अलाउन्स म्हणजे एफ एम ए जाहीर करण्यात आला आहे. यामुळे पेन्शनधारकांना दैनंदिन वैद्यकीय खर्चात मदत होणार आहे. हा भत्ता त्या ठिकाणी राहणाऱ्या पेन्शनधारकांना मिळणार आहे, जे केंद्र सरकारच्या आरोग्य योजनेमध्ये किंवा इतर कोणत्याही आरोग्य योजनेमध्ये समाविष्ट नाही. पेन्शनसोबत भत्ता दिला जाणार आहे. केंद्र सरकारच्या कार्मिक विभागाचे संचालक रवींद्र कुमार यांच्या आदेशानुसार निवृत्त कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय pension प्रणाली एन पी एस अंतर्गत एफ एम ए देण्यात येणार आहे. बँक किंवा pension विभाग पेन्शनसह निश्चित वैद्यकीय भत्ता देईल. किती भत्ता मिळणार आहे ते बघूया आता. केंद्र सरकारने मे दोन हजार चौदामध्ये कौटुंबिक पेन्शनधारकांचा फिक्स्ड मेडिकल अलाउन्स म्हणजे एफ एम ए शंभर रुपयावरून तीनशे रुपये केला होता. संरक्षण पेन्शनधारकांना पाचशे रुपयांचा एफ एम ए मिळत होता. तो ऑगस्ट दोन हजार सतरामध्ये वाढून एक हजार रुपये करण्यात आला करण्यात आला. आता सरकारने त्यासाठी काही अटी घातल्या आहेत, पण कोणत्या अटी आहेत ते आता आपण बघूयात. एन पी एस अंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्याने दहा वर्ष त्याने काम केलेले पाहिजे. मृत्यू किंवा अपघाती अपंगत्व आल्यास नोकरीची वर्ष दिसणार नाहीत. एफ एम ए मिळणारे पेन्शनधारक दरवर्षी नोव्हेंबरमध्ये डिजिटल किंवा फिजिकल लाईफ सर्टिफिकेट देतील. पेन्शनधारकाने नोव्हेंबरमध्ये हयातीचा दाखला सादर केल्यानंतरच जानेवारीपासून वैद्यकीय भत्ता मिळण्यास सुरुवात होईल. पेन्शनर किंवा कौटुंबिक पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास कुटुंबातील सदस्य मृत्यू प्रमाणपत्रासह बँक किंवा pension कार्यालयाला कळवतील. आता पैसे त्याचे कसे येतील? मार्चच्या पहिल्या आठवड्यात बँका तीन महिन्याचा भत्ता देतील. हा भत्ता डिसेंबर ते फेब्रुवारी या कालावधीतला असेल. मार्च ते मे या कालावधीतील वैद्यकीय भत्त्याचा भरणा जूनमध्ये करण्यात येणार आहे. त्याचबरोबर जून ते ऑगस्टपर्यंतचा भत्ता सप्टेंबरमध्ये देण्यात येणार आहे. सप्टेंबर ते नोव्हेंबरचा हा भत्ता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये देण्यात येणार आहे. केंद्र सरकारच्या आरोग्य सेवा योजनेच्या कक्षेबाहेर राहणाऱ्या पेन्शनधारकांना fixed medical allowance F M A उपलब्ध असणार आहे. म्हणजेच सी जी एच एस सेवेअंतर्गत रुग्णालय किंवा नर्सिंग होम नाहीत. केंद्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर दैनंदिन उपचारासाठी निश्चित वैद्यकीय भत्ता देते. यामध्ये त्या आजारांवर उपचार करता येतात ज्यात दाखल होण्याची गरज नसते. त्यामुळे सरकार हा भत्ता देत असते.